पुढली बातमी, महायुतीच्या बाजूने बातम्या दाखवा नाहीतर गोळ्याच घालतो असं मिश्किल वक्तव्य अजित पवारांनी केलंय. फडणवीस आणि अजित पवारांनी हातामध्ये बंदुका घेत गोळीबाराची नक्कल केली. त्यावेळी त्यांनी शाब्दिक निशाणाही साधला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये निबे कंपनीच्या वर्धापन दिनानिमित्त कार्यक्रम पार पडला. त्यावेळी मिसाईल कॉम्प्लेक्स, स्मॉल आर्म्स उत्पादनांचा शुभारंभ करण्यात आला.
अरे गोळी बिळी नाही ना.
दादा दादा दादा
आम्ही दोघं तर सगळ्यांना उडवून लावू.
दादा
नीट महायुतीच्या बातम्या द्या, नाही तर बघा.
दादा टाका उडून.
तेवढंच छापतीला तेवढंच दाखवतो.
अरे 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 अरे
गोळी बिळी नाही ना.
दादा दादा दादा
आम्ही दोघं तर सगळ्यांना उडवून लावू.
दादा
नीट महायुतीच्या बातम्या द्या, नाही तर बघा.
दादा टाका उडून.
तेवढंच छापतीला तेवढंच दाखवतो.
उद्या आहे.